नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आजचे दहा मोठे निर्णय, दहा ठळक बातम्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेच्या कर्जमाफीपासून वंचित साडेसहा लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. आचारसंहिता लागण्याच्या आधीच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय, शेतकऱ्यांना सात वर्षानंतर नाहीतर तीन वर्षानंतर ठिबकचा लाभ मिळणार आहे आणि या मोठ्या बदलामुळे प्रति हेक्टरी चाळीस हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. यासाठी मान्यता देखील देण्यात आली आहे. अंगणवाडी सेविकांना तात्पुरती रक्कम मिळणार, उच्च न्यायालयाचा राज्य सरकारला निर्देश. एक एप्रिल दोन हजार बावीस नंतर निवृत्त झालेल्या अंदाजे सहा हजार अंगणवाडी सेविकांना ही रक्कम मिळणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजनेला मान्यता देण्यात आली असून योजनेचा लाभ पासष्ट वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये अनुदान मिळणार आहे. आज अर्ज सुरू झाले आहेत, तुम्ही आपले सेवा केंद्रावर जाऊन अर्ज करू शकतात. तारीख ठरली, मराठा आरक्षणासाठी वीस फेब्रुवारीला विशेष अधिवेशन होणार, मंत्रिमंडळ बैठकीत घेतला महत्त्वाचा निर्णय. पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता या महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत अकाउंटमध्ये जमा होईल याची शक्यता वर्तवण्यात येत आहे, कारण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे. वंचित असलेल्या पाच हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि याआधीही सर्वच महसूल मंडळातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना निधी मिळालेला आहे. ही अपडेट आहे जळगाव जिल्ह्यातील. मागील वर्षी राज्यात काही ठिकाणी पावसाचे प्रमाण कमी झाले आहे, त्यामुळे शासनातर्फे शंभर टक्के अनुदानावर वैरण बियाणे वितरित करण्यात येणार असून शेतकऱ्यांनी पशुवैद्यकीय केंद्रात मुदतीत अर्ज सादर करावेत असे आवाहन करण्यात आले आहे. अर्जाची तारीख पंधरा फेब्रुवारी ते एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत तुम्ही अर्ज सादर करू शकतात. महागाई रोखण्यासाठी केंद्र सरकारचा मोठा निर्णय, गव्हाच्या साठ्यात पन्नास टक्के कपात करण्यात आलेली आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प हवामानकुल कृषी प्रकल्प म्हणजेच की पोकरा अंतर्गत वैयक्तिक लाभांच्या विविध घटकांसाठी सोमवारी म्हणजेच की बारा फेब्रुवारी रोजी अखेरपर्यंत चाळीस हजार पाचशे बावीस लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट लाभ हस्तांतरित प्रणालीद्वारे म्हणजेच की डीबीटीद्वारे त्यांच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात आले आहेत. एकूण रक्कम एकशे अडतीस कोटी बावीस लाख रुपये एवढे अनुदान जमा करण्यात आले आहेत.
अजून दोनशे तेवीस शेतकऱ्यांचे ब्याऐंशी लाख रुपये अनुदान प्रलंबित आहेत. या शेतकऱ्यांना लवकरच हे अनुदान मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ही अपडेट परभणी जिल्ह्यातील आहे. पोकरा अंतर्गत वैयक्तिक लाभ घटकानिहाय लाभार्थ्यांची संख्या आणि अनुदानाची रक्कम ही कोटीत आहे. याची संपूर्ण माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मित्रांनो, अशा प्रकारच्या दररोज ताज्या अपडेट सर्वात पहिले पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत देखील नक्कीच शेअर करा.